प्रभो, आम्हाला आपल्या दर्शनाची अभिलाषा आहे, म्हणून आपले भक्तजन ज्याचे पूजन करतात आणि जे आपल्या निजजनांना अत्यंत प्रिय आहे ते आपले अनुपम रूप आम्हाला दाखवा. आपल्या गुणांनी आपले ते रूप सर्व इंद्रियांना तृप्त करणारे आहे. पावसाळ्यातील मेघाप्रमाणे ते रूप स्निग्ध, श्याम आणि सर्व सौंदर्याचे सार सर्वस्व आहे. सुंदर चार विशाल हात, अत्यंत मनोहर मुखारविंद, कमलदलाप्रमाणे नेत्र, सुंदर भुवया, डौलदार नाक, मनमोहक दंतपंक्ती, सुंदर गाल, मनोहर मुखमंडल आणि समान दोन कान यांनी आपले रूप अधिकच सुंदर दिसत आहे. प्रेमपूर्ण मोहक हास्य, कुरळे केस, काळ्या काळ्या कुरळ्या केसांच्या बटा, कमलपुष्पातील केसराप्रमाणे फडफडणारा पीतांबर, झगमगणारी कुंडले, चमकणारा मुकुट, हातात कंकण, हार, नुपुरे आणि मेखला इत्यादी अलंकार, तसेच शंखचक्र, गदा, पद्म, वनमाळा आणि कौस्तुभमणी यामुळे अपूर्व शोभायमान दिसणारे दर्शन आम्हाला द्या. ज्यांचे खांदे सिंहांप्रमाणे पुष्ट आहेत, ज्यांच्यावर हार, केयूर आणि कुंडले यांची कांती झगमगत असते, तसेच कौस्तुभमण्याच्या कांतीने सुशोभित अशी मान आहे, ज्यांचे श्यामल वक्षस्थळ श्रीवत्स चिन्हाच्या रूपाने लक्ष्मीचे नित्य निवासस्थान असल्याने सोन्याचा कसा आजमिळणाऱ्या कसोटीच्या शोभेवरही मात करीत आहे, ज्यांचे त्रिवलीने सुशोभित पिंपळाच्या पानाप्रमाणे सुडौल पोट श्वासोश्वासामुळे श्वासोश्वासामुळे हलण्याने अतिशय मनोहर दिसत आहे. त्यावर भोवऱ्याप्रमाणे गोलाकार जी नाभी आहे ती इतकी खोल आहे की त्यातून उत्पन्न झालेले हे विश्व पुन्हा त्यातच लोप पावू इच्छित आहे. श्यामवर्णकटी प्रदेशावर पीतांबर आणि सुवर्णमेखला शोभायमान झाली आहे. समान आणि सुंदर पाय, पिंडऱ्या, जांघ आणि घोट्यांमुळे ज्यांचे शरीर अतिशय सुडौल दिसत आहे, आपल्या चरणांची शोभा शरद ऋतूतील कमलदलाच्या कांतीलाही मागे टाकेल अशी आहे. त्यांच्या नखातून जो प्रकाश बाहेर पडतो आहे तो जीवांचा अज्ञान अंधकार ताबडतोब नाहीसा करतो. आपण आम्हाला कृपा करून भक्तांचे भय हरण करणाऱ्या आणि त्यांना आश्रय स्वरूप अशा रूपाचे दर्शन घडवा. जगद्गुरो, आम्हा अज्ञानाने वेढलेल्या प्राण्यांना आपल्या प्राप्तीचा मार्ग सांगणारे आपणच आमचे गुरु आहात. प्रभो, चित्तशुद्धीची इच्छा अस करणाऱ्या माणसांनी आपल्या या रूपाचे नेहमी ध्यान केले पाहिजे. या रूपाची भक्ती हीच स्वधर्माचे पालन करणाऱ्या पुरुषांना अभय देणारी आहे. स्वर्गाचा राजा इंद्रही आपल्यालाच प्राप्त करू इच्छितो, तसेच आत्मज्ञानांची गतीही आपणच आहात. आपण अभक्त देहधाऱ्यांसाठी अत्यंत दुर्लभ आहात. केवळ भक्तिमान लोकच आपल्याला प्राप्त करून घेऊ शकतात. सत्पुरुषांनाही दुर्लभ अशा अनन्य भक्तीने प्राप्त न होणाऱ्या भगवंतांना प्रसन्न करून घेणारा कोणता भक्त त्यांच्या चरणकमलांशिवाय दुसऱ्या साधनांची अपेक्षा करील?
आपल्या अपूर्व उत्साह आणि पराक्रमाने फडफडणाऱ्या भुवयांच्या इशाऱ्याने संपूर्ण विश्वाचा संहार करणारा काळसुद्धा आपल्या चरणांना शरण गेलेल्या प्राण्यांवर आपला अधिकार चालवू शकत नाही. भगवंतांच्या अशा प्रेमी भक्तांचा अर्धा क्षण जरी सत्संग घडला तरी त्याच्या तुलनेत मी स्वर्ग आणि मोक्षाची पर्वा करीत नाही. मग मर्त्यलोकातील तुच्छ भोगांबद्दल काय बोलावे? प्रभो, आपले चरण संपूर्ण पापराशी नष्ट करणारे आहेत. ज्यांनी आपली कीर्ती आणि तीर्थे यामध्ये अंतर्बाह्य स्नान करून आपली मानसिक आणि शारीरिक अशी दोन्ही प्रकारची पापे धुवून टाकली आहेत, तसेच जे इतरांबद्दल दया, राग, द्वेषविरहित चित्त आणि सरळपणा इत्यादी गुणांनी युक्त आहेत, अशा भक्तजनांचा सत्संग नेहमी आम्हास मिळावा एवढीच आमची इच्छा आहे. हीच आपली आमच्यावर मोठी कृपा होईल. ज्या भक्ताचे चित्त भक्तियोगाने परिपूर्ण आणि शुद्ध होऊन बाह्य विषयांकडे ओढ घेत नाही किंवा अज्ञानरूपी गुहा असलेल्या प्रकृतीत लीन होत नाही, तो अनायासेच आपल्या स्वरूपाचे दर्शन घेतो, ज्यामध्ये हे सर्व जग दिसते आणि जे या संपूर्ण जगात भासमान होत आहे ते आकाशाप्रमाणे विस्तृत आणि परमप्रकाशमय ब्रह्मतत्व आपणच आहात. भगवन, आपली माया अनेक प्रकारची रूपे धारण करते. हिच्याद्वारा आपण जगांची अशी निर्मिती, पालन आणि संहार करता की ही जणू एखादी खरी वस्तू आहे, परंतु यामुळे आपल्यामध्ये कोणताही विकार उत्पन्न होत नाही. मायेमुळे इतरांमध्ये भेदबुद्धी निर्माण होते, पण आपल्यावर तिचे काही चालत नाही, कारण आपण स्वतंत्र आहात याचा आम्हाला प्रत्यय आहे. आपले स्वरूप पंचमहाभूते, इंद्रिये आणि अंतःकरण यांचे प्रेरक या रूपाने दृश्यस्थितीला येते. जे कर्मयोगी सिद्धी प्राप्त करण्यासाठी निरनिराळ्या कर्मांच्याद्वारे आपल्या या सगुण साकार स्वरूपाचे श्रद्धापूर्वक चांगल्या रीतीने पूजन करतात, तेच वेद व शास्त्रे योग्य तऱ्हेने जाणणारे होत. प्रभो, आपणच अद्वितीय आदिपुरुष आहात. सृष्टीच्या पूर्वी आपली मायाशक्ती सुप्तावस्थेत असते. नंतर तिच्याचद्वारे सत्व, रज आणि तमो रूप गुणांमध्ये भेद निर्माण होतो आणि त्यापाठोपाठ त्याच गुणांपासून महत्त्व, अहंकार, आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, देव, ऋषी आणि सर्व प्राण्यांनी युक्त अशा या जगाची उत्पत्ती होते. नंतर आपण आपल्याच मायाशक्तीने रचलेल्या या जरायुज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज अशा चार प्रकारच्या शरीरांमध्ये अंशरूपाने प्रवेश करता आणि मधमाशी ज्याप्रमाणे आपणच उत्पन्न केलेल्या मधाचा आस्वाद घेते, त्याप्रमाणे आपण ज्या अंशाने इंद्रियांच्याद्वारा या तुच्छ विषयांचा भोग घेता त्या आपल्या अंशालाच शरीरातील पुरुष किंवा जीव असे म्हणतात.
प्रभो, आपले स्वरूप प्रत्यक्ष नसले तरी अनुमानाने समजते. प्रलयकाळी कालस्वरूप आपणच प्रचंड वेगाने पृथ्वी इत्यादी पंचमहाभूतांना त्यांच्याच द्वारा विचलित करून सर्व लोकांचा संहार करता. जसा वायू आपल्या असह्य वेगाने मेघांच्या द्वाराच मेघांना नष्ट करतो. भगवन, हा मोहग्रस्त जीव मला हे करावयाचे आहे, ते करावयाचे आहे या चिंतेमध्ये असतो. त्याचा लोभ आणि विषयांची लालसा वाढतच असते. परंतु कालरूप आपण नेहमी सावध असता. भुकेने व्याकुळ झालेला साप ज्याप्रमाणे उंदराला एकदम पकडतो त्याप्रमाणे कालस्वरूपाने आपणच या जीवाला गिळंकृत करता. आपली अवहेलना केल्यास स्वतःचे आयुष्य व्यर्थ जाईल असे मानणारा कोणता विद्वान आपल्या चरणांना विसरेल बरे? काळाच्या भीतीने त्यांची पूजा आमचे पिता ब्रह्मदेव आणि स्वयंभुवादी चौदा मनु कोणताही विचार न करता करीत असतात. ब्रह्मन, अशा प्रकारे सर्व जग रुद्ररूप काळाच्या भीतीने व्याकुळ झाले आहे. म्हणून हे परमात्मन, हे तत्व जाणणारे आमचे आपणच सर्वथैव निर्भय आश्रय आहात. हे राजकुमारांनो, विशुद्ध भावाने स्वधर्माचे आचरण करीत भगवंतांमध्ये चित्त लावून मी सांगितलेल्या या स्तोत्राचा तुम्ही जप करीत राहा. तुमचे कल्याण असो. सर्व भूतांतर्यामी व तुमच्या अंतःकरणामध्ये असलेल्या परमात्मा श्रीहरींचेच तुम्ही वारंवार स्तवन आणि चिंतन करीत पूजन करा. मी तुम्हाला सांगितलेले हे योगादेश नावाचे स्तोत्र मनामध्ये धारण करून मुनिव्रताचे आचरण करीत याचा एकाग्रतेने आदरपूर्वक अभ्यास करा. हे स्तोत्र पूर्वी जगद विस्तार करू इच्छिणाऱ्या प्रजापतींचे पती भगवान ब्रह्मदेवांनी प्रजा उत्पन्न करण्याची इच्छा करणाऱ्या आम्हा भृगु वगैरे पुत्रांना ऐकविले होते. जेव्हा आम्हा प्रजापतींना प्रजेचा विस्तार करण्याची आज्ञा झाली तेव्हा याच्याद्वारा आम्ही आपले अज्ञान घालवून अनेक प्रकारची प्रजा उत्पन्न केली होती. आता सुद्धा जो भगवतपरायण पुरुष याचा एकाग्र चित्ताने दररोज जप करील त्याचे तत्काळ कल्याण होईल. या लोकी सर्व प्रकारच्या कल्याण साधनांमध्ये मोक्षदायक ज्ञानच सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञाननौकेत बसलेला पुरुष अनायासेच हा दुस्तर संसार सागर पार करून जातो. भगवंतांची आराधना करणे जरी कठीण असले तरी मी सांगितलेल्या या स्तोत्राचा जो श्रद्धापूर्वक पाठ करील तो त्यांना प्रसन्न करून घेईल. सर्व कल्याण साधनांचे प्राप्तव्य एक भगवंतच आहेत. म्हणून मी गायलेल्या या स्तोत्राने त्यांना प्रसन्न करून जो कोणी जे काही मागेल ते त्याला प्राप्त होईल. जो पुरुष प्रातःकाळी उठून श्रद्धापूर्वक हात जोडून हे ऐकेल किंवा ऐकवील तो सर्व प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होईल. हे राजकुमारांनो, परमपुरुष परमात्म्याचे मी तुम्हाला जे हे स्तोत्र ऐकविले त्याचा एकाग्र चित्ताने जप करीत तुम्ही मोठे तप करावे. ते पूर्ण झाल्यावर यापासूनच तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होईल. अध्याय चोवीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया चतुर्थस्कन्धे रुद्रगीतं नाम चतुर्विंशोऽध्यायः. हृषीकेशमेवाग्मनः काय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरद हस्तधर मम शिरी. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.